मी पण शेतकरीच आहे.
अतिशयोक्ती वाटते की कुणीतरी फक्त शूजसाठी किंवा ड्रेससाठी कोणतरी आत्महत्या करतो का, पण खरंच ती आहे परिस्थिती.
मेन म्हणजे राजकारणाने बोध घ्यायचा, त्याच्यावरती हा एक पिक्चर आहे.
तुम्ही पॉलिटिक्स वगैरे खेळता, that is a different part, but basic needs लोकांचा काय आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि थोडंसं कॅपिटल जी अमाऊंट टॅक्स वगैरे तुम्ही गोळा करता ती पोहोचते की नाही ह्याचं जास्त लक्ष तुम्ही द्या.
मी मुंबईमध्ये आली, माझा नवरा हॉटेलमध्ये काम करायचा.
आपण ज्या विभागातून निवडून येतो तिथे एक शेतकरीच आहे तो, तिथे त्या शेतकऱ्याच्या मतावर आपण निवडून येतो, तर शेतकऱ्यांच्या समस्याकडे राजकारणाने जास्त लक्ष द्यावे.
5 वर्ष तुम्ही धान्य पिकवा, पण तो तुमच्या घरात ठेवा, तुमच्या फॅमिलीसाठी पिकवा.
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
मित्रा, पुन्हा शिवाजीराजे भोसले हा सिनेमा पाहून आलायस, कसा वाटला सिनेमा?
एक नंबर सिनेमा. तू प्रत्येक मुमेंटला अंगावर काटा येतोय आणि प्रत्येक सीनला अंगावर काटा येतोय. प्रत्येक वेळी असं वाटतं की ऊर भरून येते. प्रत्येक वेळी एक एक नंबर निशब्द आहे, बोलण्यासारखं सांगायला तुम्हाला जमणारच नाही.
सिनेमा खूप छान होता. नवीन जनरेशननी खूप बघायची इच्छा म्हणजे बघितला पाहिजे. शिवाय शेतकऱ्यांचं खूप म्हणजे दाखवलं, रियालिटी दाखवली आहे. शेतकरी आत्महत्या का करतात रिअल रिझन दाखवले आहेत. तर सरकारने त्यातून काहीतरी घ्यावं. म्हणजे जो पोशिंदा आहे पूर्ण महाराष्ट्राला, म्हणजे ज्याच्यातून जेवायला मिळतं त्या अन्नाची किंमत काय ते रिअलमध्ये कळेल.
छान होता आणि खूप हार्ट टचिंग होता, खूप हार्ट टचिंग होता फार्मर्ससाठी.
सिनेमा खूप मस्त वाटला. आताच्या जनरेशननुसार जे शेतकऱ्यांवरती परिस्थिती चालू आहे त्यानुसार सिनेमा खूप छान होता.
खूप मोटिवेशनल सॉर्ट ऑफ होता, कारण की यंग जनरेशन जी खूप वेस्टर्न कल्चर टुवर्ड्स इन्क्लाइंड आहे त्यांनी जेन्युनली हा मूवी बघितला पाहिजे, because त्यांना रियालिटी चेक नाही आहे. टू बी ऑनेस्ट सगळे वेस्टर्न कल्चरकडे इन्क्लाइंड आहेत, सो त्यांना रूट्समध्ये राहायला गरजेचं होतं.
आजच्या दिवसाचं तर सार्थक केलं असं वाटतं. ही माझी आई आहे 80 वर्षाची, आम्ही तिला पण घेऊन आलो मुद्दामून की हा पिक्चर कसा आहे तो दाखवायला. बघितलं, तिनेच तुम्हाला सांगितलं.
आजी, कसा वाटला सिनेमा?
मला छान वाटला, मला लय मनापासून आवडला
सिनेमा, एकदम बेस्ट आहे. आणि मी सगळ्यांसाठी बोलले की तुम्ही या अजून सिनेमा बघा आणि इम्प्रेशन आहे याच्यामध्ये की तुम्हाला भरपूर काही समजेल गोष्टी आपल्या राजांबद्दल आणि ॲक्च्युअल महाराष्ट्र आपला होता कुठं आणि आपण काय करतो ॲक्च्युअल ते.
खूप अप्रतिम होता आणि म्हणजे असं साक्षात महाराजांना पाहिल्यासारखं वाटत होतं. त्यामध्ये अभिनय खूप छान, खूप छान. सिद्धार्थ सरांनी तर खूपच छान, म्हणजे एकदम यावेळेस खूप वेगळा असा होता, पण तो अप्रतिम होता. टॉलिवूड हॉलिवूड बी लाईक म्हणजे नाही का असा त्यांचा लुक होता आणि एकंदरीत सत्य परिस्थिती होती, ज्या म्हणजे फक्त स्टोरी म्हणून नाही तर ती रियालिटी होती आज जी आहे सध्या चालू. आणि हा मूव्ही जो आहे तो या सध्याच्या म्हणजे निवडणुकी म्हणा किंवा मग ह्या सिच्युएशनला खूप छान मेसेज देईल आणि अभिनय सगळं सगळं एक नंबर होतं.
अगदी. महाराष्ट्राच्या राजकारण्यांना काय सांगाल?
महाराष्ट्राच्या राजकारणात हे सांगावंसं वाटतं की आपण ज्या मतदारसंघातून निवडून येतो तेथील शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या त्या मतदारसंघात तुम्ही फिरून जाणार, त्यांच्या ज्या काय समस्या आहेत, त्यांच्या ज्या काय योजना आहेत तुम्ही ज्या मतदारसंघात पूर्ण राबवल्या पाहिजेत.
तू पहिला सिनेमा सुद्धा बघितला असेल, हा सिनेमा आणि तो सिनेमा पूर्णतः वेगळा आहे, तरी सुद्धा जर कंपॅरिझन करायचं म्हटलं तर कुठला सिनेमा जास्त उजवा वाटतोय?
ॲक्च्युली न्यू जनरेशनसाठी हा चांगला आहे, खूप चांगला आहे. तो आपला इतिहास आहे, पण हा प्रेझेंटमध्ये कसं जगायचं आहे ना हे शिकवतोय आपल्याला. शेतकऱ्यांवर आहे आणि महाराजांनी काय केलं होतं आणि ते काय झालंय ह्याची दशा पूर्ण दाखवली.
मी पण शेतकरीच आहे.
शेतकऱ्यांचीच मुलगी, शेतकरीच होती लहानपणापासून.
शेतकऱ्याची मुलगी मी. हे बघा, आणि मला शिक्षण नाही आहे.
आता त्यामुळे ते
मी मुंबईमध्ये आली, माझा नवरा हॉटेलमध्ये काम करायचा, त्याच्यासाठी मला मुंबई बघायला मिळाली, नाही तर मी गावातच पडली असती शेती करायला.
रुक्माचा जो प्रश्न आहे ना शेवटचा, जो शेतकऱ्यांसाठी तिने सांगितलंय की 5 वर्ष तुम्ही धान्य पिकवा, पण ते तुमच्या घरात ठेवा, तुमच्या फॅमिलीसाठी पिकवा. हा खूप चांगला सजेशन आहे, कारण त्याच्यानंतरच आम्हाला लोकांना कळणार, मध्ये जे एजन्सी वगैरे करतात ब्रोकरेज, की जर आम्हाला जर धान्य नाही आलं तर काय होणार. ते कधी ब्रोकरेज करू शकतात, आम्ही कधी खाऊ शकतो जर त्यांनी पिकवलं तर. पण जर समजा त्यांनी पिकवलं आणि आम्हाला नाही दिलं तेव्हा आम्हाला कळणार की त्यांची खरी किंमत काय. पण खूप चांगल्या रीतीने मांडलंय, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही.
तुमच्या जनरेशनला काय शिकण्यासारखं आहे या सिनेमातून?
जे आहे त्याला व्हॅल्यू करायला शिकायला पाहिजे. ॲक्च्युली मेन म्हणजे stay rooted with the roots.
शेतकऱ्यांची बाजू मांडणारा पिक्चर असा कोणतरी एक डायरेक्टर तरी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये की तो शेतकऱ्यांची व्यथा मांडू शकतो. ॲक्च्युली खरंच सरकारने आता ही परिस्थिती शेतकऱ्यांवरती आणलेली आहे.
त्यामध्ये
सिनेमातलं काय आवडलं सगळ्यात जास्त?
सिनेमातलं जास्त म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठी जे दाखवलं, ॲक्च्युअल जी परिस्थिती आहे आणि जी होती जास्त करून मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती आहे त्या आवर्जून त्यामध्ये बोलू शकतो मी.
पण खूप वाईट वाटलं शेतकऱ्यांची हालत अवस्था बघून.
पण ह्या सिनेमात सगळ्यात जास्त असा कुठला प्रसंग होता जो तुम्हाला लागला का जीवाला?
हे राजकारण, शेतकऱ्यांची आत्महत्या खूप वाईट.
मी स्वतः शेतकरी असल्यामुळे आमच्याच त्या व्यथा आहेत आणि खूप छान दाखवलं. खरं म्हणजे पहिल्यांदा इतक्या डीप, म्हणजे ही अतिशयोक्ती वाटते की कुणीतरी फक्त शूजसाठी किंवा ड्रेससाठी कोणतरी आत्महत्या करतो का, पण खरंच ती आहे परिस्थिती. ही अतिशयोक्ती नाही आहे, ही फक्त मूव्हीमध्ये दाखवण्यासारखी नाही आहे, पण ती जगतोय इथला शेतकरी, तो जगतोय आणि ती पहिल्यांदा इतक्या प्रखरपणे आणि स्पष्टपणे मांडली, त्याबद्दल दिग्दर्शकांचे खूप खूप आभार.
पण तुम्हाला असं वाटतं का की शेतकऱ्यांना फक्त आश्वासन दिलं जातं की 5 वर्षांपूर्वी की हे आपण असं करू तसं करू, पण वास्तवात शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त आश्वासनच मिळतं, हाताला काही लागत नाही?
हो, नुसती आश्वासनं दिली का? कारण त्यांच्या जी समस्या आहेत, मेन समस्या ज्या आहेत, त्यांना पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहेत, त्या जर समस्या सोडवल्या तर शेतकरी चांगलं पीक होईल, पिकवल्यानंतर त्याला एक आर्थिक उत्पन्न वाढेल, आर्थिक उत्पन्नानंतर त्याच्या ज्या गरजा आहेत तो आत्महत्याच करणार नाही ना, कारण त्याला पुरेसं उत्पन्न जर मिळालं तर तो भविष्यात चांगला राजा म्हणूनच जगेल ना.
याच्या शेतीसोबत जमिनींचा सुद्धा प्रश्न आहे. आपण मुंबईत राहतो पण आपल्या गावाकडे घर असतं, आपल्या जमिनी असतात. कुठेतरी असं वाटतंय की मांजरेकरांनी थेट आपल्या गावाकडची समस्या आपल्या सिनेमाच्या पडद्यावरती आणली आहे.
नक्कीच आणली आहे. कारण का माहिती आहे, आम्ही आता जेव्हा गावात जातो आणि आम्ही बघतो ना, बाजूच्या लोकांनी आमची घरांच्या जवळ आणत. बाकी आता इथे तर ते मंत्री-संत्री आले मध्ये, पण इथे शेजारी पण तसेच येऊन करतात. मग ते भांडणं, मग असं वाटतं की आम्ही 4 दिवसाला झालो तर शेजाऱ्यांशी भांडण कशाला? म्हणून काय होतं, हळूहळू तिथे जाणंच जातं आणि आमचा गावच सुटतो. मग कायमचं आम्ही इथे राहतो. खूप मोठी खंत आहे ती. पण खूप बरं वाटलं की ते बघितलं असं वाटतं की आपल्या रक्तात पण शिवाजी संचारतो असं वाटलं खरंच.
आम्ही शेतीच करत होतो. सकाळी 8 वाजता शेतीत जायचं, संध्याकाळीपर्यंत 6 वाजेपर्यंत शेतीत काम करायचे आणि उकड्या तांदळाची पेज जेवायचे.
हे याच्यावर दिवस होते त्यांचे.
एवढं एवढ्यावर जीवन काढलं आम्ही.
धन्यवाद, धन्यवाद.
बाबा शेतकरी हा खरा.
खूप खूप धन्यवाद तुमचे पण.
पण शेतीचं बघून ना मला लय समाधान वाटलं आणि मला पूर्वीच्या आठवणी आल्या आणि मला रडायला लागलं, कारण मुंबईला येऊन मी आता बसून खाते.
मी शेत बघून रडली ती, कारण मुंबईमध्ये शेत नाही दिसत, गावातच दिसत.
गावात आमचे शेतीच सारखी, शेतीशिवाय काही नाही आहे.
आणि आज त्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत, ही साधी बाब नाही आहे.
बरं. आणि आमचे 2 बैल होते, एकच नांगर होतं, 2 बैल शेत करायचे.
हा,
आमचे दीर आहे ना, ते कोणीतरी बोलवलं तर जायचे आणि त्याच्यात आम्हाला पैसा मिळाला तरच आम्ही काहीतरी खायचं, नाही तर काही नाही.
खायचं नाही तर काय.
उकड्या तांदळाची पेज रे बाबा.
हे आहे जी त्यांची परिस्थिती आहे ना, ती एकेकाळी यांची परिस्थिती होती माझ्या आईची. आज देवकृपेने आलो, व्यवस्थित शिक्षण झालं, पण शेतकऱ्यांना विसरून चालणार नाही. तेच आमचे खरं अन्नदाता आहे. धन्यवाद तुमचे पण.
कुणाचं काम सगळ्यात जास्त आवडलं?
शिवाजी महाराजांचं खूप काम आवडलं.
विलनचं.
आणि कुठला सीन असा होता जो जास्त इमोशनल वाटला?
जेव्हा ॲक्चुअली मी ॲनिमल लव्हर आहे, तर त्या बैलाला जेव्हा मारलं, त्याचा पाय तोडला गेला, तर माझ्यासाठी तर तोच सगळ्यात वाईट होता.
महाराजांची भूमिका कशी वाटली?
महाराजांची प्रचंड, काय त्यांची ॲक्टिंग आहे, काय त्याचा आवाज आहे, आवाजावरून अंगावर काटा येतोय, एकदम प्रचंड बघण्यासारखं वाटतंय.
खरं तर जे आत्महत्या करतात, म्हणजे तो शेतकरी आत्महत्या करतो कोणचा, की त्याला इलाजासाठी इलाजसुद्धा करू शकत नाही, तो तो खूप भावनिक वाटला मला.
शिवाजी महाराजांची भूमिका कशी वाटली?
एकदम बेस्ट, एकदम बेस्ट. जसं नॅचरल वाटतं की बाबा आपण साक्षात बघतोय महाराजांना.
शिवाजी महाराज कसे वाटले?
बरे वाटले शिवाजी महाराज आणि त्यांचं काम लय चांगलं झालं त्याने.
नाही, खूप छान भूमिका साकारली, म्हणजे एकदम सत्य कसं असतं आणि जे रियालिटी आहे ती म्हणजे वाटली.
महाराजांकडून काय शिकशील?
त्यांची शौर्यता, ते खूप ब्रेव होते, ते कशालाच घाबरत नव्हते. प्लस त्यांची जी माइंडसेट, म्हणजे मास्टर माइंड थोडा बोलू शकतो, ते खूप आवडतं मला.
तुला आठवत असेल पहिल्या सिनेमात महाराजांच्या रूपात महेश मांजरेकर स्वतः आपल्यासमोर आले होते आणि या सिनेमात सिद्धार्थ बोडके आहे. कुठले महाराज तुला जास्त आवडले?
ॲक्च्युली महेश मांजरेकरांचं पण खूप चांगलं काम होतं, पण हे कॅरेक्टर मी पहिल्यांदा बघितलं त्यांना. मला माहिती नव्हतं की कोण आहे म्हणून, पण हे कॅरेक्टर मी पहिल्यांदा बघितलं तरी त्यांच्या आवाजात ना एकदम जोश आहे.
शिवाजी महाराजांचा जो कॅरेक्टर केला ज्याने, तो माणूस जेव्हा शिवाजी महाराज समोर आले तेव्हा अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं होतं की शेतकऱ्याची आवाज ऐकून आत्ता तरी महाराज आपल्यासाठी येत आहेत. आता तरी ह्या जगामध्ये शिवाजी महाराजांची खूप गरज आहे. कोणीतरी असं तरी पाऊल उचललं पाहिजे सर्वसामान्य जनतेसाठी की की शेतकऱ्याची व्यथा तो पुढे मांडू शकेल.
दोन्ही सिनेमे वेगळे आहेत, पण कम्पॅरेटिव्हली कुठला जास्त आवडला?
कम्पॅरेटिव्ह बघितला तर हा बेस्ट वाटतो मला ॲक्च्युअल, की जेणेकरून आपला गावाकडचे पूर्ण याच्यामध्ये दाखवलं आहे.
राजकारण्यांना काय सांगाल?
त्यांनी म्हणजे राजकारण बाजूला ठेवून एक जी खरी परिस्थिती आहे त्याच्यावरती काहीतरी इम्प्लिमेंट केले पाहिजे, नवीन कायदे आणले पाहिजे, तर म्हणजे ह्याच्यातून काहीतरी एक नवीन हे चालू होईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील.
तुझी जनरेशन वेगळी आहे, तुझ्या जनरेशनने का हा सिनेमा बघावा आणि तुला यातनं काय मिळालं?
मला यातनं एक आता because आपण मुंबईला राहतो, आपल्याला गावाकडची जास्त इन्फॉर्मेशन असते की तिकडे काय ॲक्च्युअल परिस्थिती आहे, तर माझ्या जनरेशनला ॲटलिस्ट ते कळेल की तिकडे काय परिस्थिती आहे किंवा जे आता मायग्रेटेड लोकं आले म्हणजे दुसऱ्या स्टेट्समधून, त्यांच्यासाठी पण की मराठी माणूस काही करू शकतो, म्हणजे काय ॲक्च्युली ताकद आहे मराठी माणसात, ती मूवीने ॲक्च्युली दाखवली आणि ती सगळ्यांना कळणं गरजेचं असं मला वाटतं.
सिद्धार्थ जाधवला ओळखलं की नाही सिनेमात?
हा, खतरनाक लुक, एकदम एकदम जबरदस्त लुक होता.
अप्रतिम. विशेष म्हणजे मी फक्त आणि फक्त त्याच कॅरेक्टरना बघायला बघायला आलो होतो, कारण की फर्स्ट टाईम एवढा म्हणजे असा त्यांचा लुकच खूप डेंजर होतं आणि तसं त्यांनी साकार केलं, निभावलं.
एकीकडे आपण म्हणतो मराठी सिनेमा चालत नाहीये, पण दुसरीकडे तुमच्यासारखे प्रेक्षक सांगतात की मराठी सिनेमात खूप चांगला कॉन्टेंट तयार होतोय. तुम्हाला याविषयी काय वाटतं की असे सिनेमे सगळ्यांनी येऊन सिनेमागृहात बघायला हवे का?
हो, डेफिनेटली बघायला हवं, कारण I don't think की आताच्या लोकांना, आताच्या जनरेशनला काय इम्पॉर्टन्स आहे फार्मर्सचं किंवा जे रूट्स आहेत त्यांचं. सो तेच जपून ठेवायला पाहिजे.
हो, हे सिनेमागृहामध्ये पिक्चर पाहणारं आजकाल जनरेशन अशी आहे की त्यांना फक्त रिमिक्स पाहिजे. कुठेतरी चांगले पिक्चर असतील किंवा शेतकऱ्यावरती असतील, त्यांना असे सिनेमे नको आहेत. फक्त एन्जॉय लाईफसाठी मुले मुली किंवा प्रेक्षक जेकडे येतात त्यांना असे सिनेमे नको आहेत. आता मी माझ्या मुलीला लहानपणापासूनच फक्त पहिला पिक्चर दाखवला मी हिला, हिचं नाव दिव्यश्री आहे. पहिला पिक्चर दाखवला मी तिला तो छावा होता. आता दुसरा पिक्चर आला महाराजांचा, तो आत्ता आम्ही दोघेजण त्यासाठी बाळाला घेऊन त्यासाठी स्पेशली आलो की लहान मुलांवरती जर आत्ता हे संस्कार झाले तर पुढे होऊन ही अशी वेळ आपल्यावरती येणार नाही.
तुम्हाला प्रेक्षक म्हणून विचारलं की सिनेमात काय खटकतंय किंवा काय सुधारणा करायला हवी, तर काय सल्ला द्याल किंवा काय मनोगत सांगाल?
खटकण्यासारखं तर काय वाटलं नाही मला.
तुम्ही पॉलिटिक्स वगैरे खेळता, that is a different part, but basic needs लोकांचा काय आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि थोडंसं कॅपिटल जी अमाऊंट टॅक्स वगैरे तुम्ही गोळा करता ती पोहोचते की नाही ह्याचं जास्त लक्ष तुम्ही द्या, because just implementing the schemes won't work. ते बघायला लागेल की ते पोहोचतायत की नाही, that is important.
नाही, माझ्या मते 10 ऑफ 10 आहेत माझ्याकडून.
सगळ्यात जास्त काम कुणाचं आवडलं?
तर मला राजांचंच.
राजकारण वेगळं आणि जास्त करून शेतकऱ्याकडंच लक्ष द्यावं.
सिनेमामध्ये पाहिल्यानुसार किंवा आत्ता जनरेशनमध्ये आपण पाहतो, आत्ताच महापूर येऊन गेला, शेतकऱ्यांची व्यथा राजकारणी किंवा आपले मुख्यमंत्री साहेब सगळेजण मदत करतात, पण प्रॉब्लेम असा होतो की जी सरकारी योजना आहे ती शेतकऱ्यांपर्यंत काही माणसांथ्रू पोहोचू शकत नाही. तर मला असं वाटतं की सरकारने याच्याकडे खरंच लक्ष दिलं पाहिजे.
राजकारणी लोकांनी जे आता आपण ज्या विभागातून निवडून येतो तिथे एक शेतकरीच आहे तो, तिथं त्या शेतकऱ्याच्या मतावर आपण निवडून येतो. तर शेतकऱ्यांच्या समस्याकडे राजकारण्यांनी जास्त लक्ष द्यावे, जेणेकरून असं की शेतकरी आहे हा शेतकरी पुढे राजा होईल ह्या हिशोबाने सगळ्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण आज आपण खातोय पितोय अन्न, तो पिकवेल तरच आपण खाणार आहे. तर शेतकऱ्यांना ज्या गोष्टी समस्या भेडसावत आहेत त्या समस्या आहेत ना, त्या समस्या जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी केला पाहिजे सर.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती गजपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय खुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जिजाऊ साहेबांचा जिजाऊ साहेबांचा जिजाऊ साहेबांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की नमो पार्वतीपते, हर हर महादेव.
जय. जय. विजय असो. विजय. विजय असो. जय. जय. जय.